रामकृष्ण हरी. हत्ती होऊन लाकूड फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखर खावी, हे पूर्वी लोक म्हणायचे. त्याचं कारण हे होतं की आपला अहंकार, आपला गर्व आपण टाकून दिला पाहिजे आणि आपल्या अंगी तो नम्रभाव आला पाहिजे. मीठ समुद्रात जन्मले, परंतु मिठामुळे आज सगळ्या पदार्थांची चव वाढली. साखरही पाण्यात विरघळते, पदार्थात विरघळते आणि पदार्थाला चव देते. यांच्यापासून एकरूपता हा गुण आपण घेतला, आपणही चांगल्या ठिकाणी गेलो किंवा चांगल्या व्यक्तीच्या, चांगल्या गुरुच्या सहवासात गेलो तर ही एकरूपता आपण शिकली पाहिजे. आपण सद्गुरूशी, भगवंताशी एकरूप राहिलं पाहिजे, तरच आपली ही किंमत वाढेल. हे सांगताना संत शेख महंमद महाराज एका ओवीतून म्हणतात, ऐसे हे गळीत बांधल्या अंगी, तो कदा काळी नवचे भंगी, सहजामाजि खेळे सत्संगी सगुण गंभीरपणे. अशी एकरूप होण्याची कला अंगी बांधल्यास तो कधीही नकोसा होत नाही, बाजूला पडत नाही आणि तो सगळ्यांमध्ये समरस होतो, एकरूप होतो. रामकृष्ण हरी.